Jath 24 न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. सांगलीत मराठा समाज भवन येथे शेकडो रुग्णांची नेत्र तपासणी व रक्तदान शिबिर उत्साहात पार पडले. वर्ल्ड मराठा ऑर्गनायझेशन व मराठा समाज सांगली यांच्या वतीने घेण्यात आलेल्या नेत्र तपासणी व रक्तदान शिबिरात उत्साहात पार पडला. मराठा समाजाच्या वतीने राज्यातील रक्तपुरवठा लक्षात घेऊन स्वर्गीय प्रवीण पिसाळ यांच्या स्मृतिदिनानिमित्त नेत्र तपासणी व रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. उद्घाटन जिल्हाधिकारी माननीय अशोक काकडे देशमुख यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी मराठा समाजाचे डॉक्टर मोहन पाटील, डॉक्टर संजय पाटील, अभिजित पाटील, दत्तात्रय सावंत, मराठा क्रांतीचे प्रशांत भोसले, राहुल पाटील, रमेश जाधव यांच्यासह वर्ल्ड मराठा ऑर्गनायझेशनचे अमोल कदम, किरण शिंदे, वसंत सावंत, राजू जगताप, महेंद्र जगताप, महेंद्र सावर्डेकर आदी उपस्थित होते. शिबिरास रुपेश मोकाशी, गौतम पवार, विजय साळुंके आदींनी भेट दिली.